हाय मित्रांनो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, आम्ही आता नाश्ता करतोय पोह्यांचा. आता बघा किती वाजलेत, 11. आणि मम्मी माझे पोहे बनवले. चला मग बाय.
बाय का?
चलो बाय.
बाय करतोय, बाय. पोहे खायचे आहेत. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? बघा आता वाजलं बघा 11. 11 वाजल्यात. आम्ही 11 वाजता करतोय नाश्ता, कारण शनिवार आहे आज. आज शनिवारचं दीदीला, श्रावणीला आणि चिकूला पण सुट्टी असते. त्यामुळे बघा 11 वाजल्या सगळं आवरायला. त्यांना म्हणलं जेवण करा, स्वयंपाक सगळा झालेला आहे. दीदीच्या पप्पांना डबा पण दिलाय मी. पण दीदी श्रावणी म्हणलं की आम्हाला जेवण जेवायचं नाही, चपाती नाही खायची, आम्हाला पोहे खायचे. त्यामुळे बघा आम्ही पोहे बनवल्यात. या पोहे खायला सगळ्यांनी. दीदी बसली इथं आणि श्रावणीचं आवरलं नाही अजून. दीदी इथं बसली, श्रावणीचं आवरायचं अजून, ती बाथरूम मध्येच आहे, अजून झालं नाही तिचं. चिक्कू बसलाय बघा तिकडं जाऊन, बाय बाय करून जाऊन तिकडं बसलाय तो. आणि सुरुवात बघा त्यांनीच केली व्हिडिओची. व्हिडिओमध्ये बोलतोय का नाही आणि कसा बोलतोय त्यांना नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. बोलतो ना रे, बोलतो का नाही? हा, ते बघा, त्याला आधी फक्त बाय करायचा असतो. त्याला खोकला लागलाय. खोकला कशामुळे लागलाय तुला?
चॉकलेट.
हा, चॉकलेट लय खातो बरं का तो. एवढे चॉकलेट खातो, कॅडबऱ्या वगैरे पण खातो आणि कुरकुऱ्या पण जास्त चालतात त्याच्याकडे आणि मोठे मोठे भारी भारी बिस्किटचे पुडे पण चालतात. खोकला लागला तरी पण चालतं त्याला, पण जेवण नाही चालत. जेवण कसं तरी लागतंय म्हणतो तो.
Pro max.
हा, प्रो मॅक्स. या सगळ्यांनी पोहे खायला. बघा मी कांदा कापलाय.
Bye bye bye.
हे बघा मस्त पोहे बनवल्यात दीदीने, पोहे बनवल्यात बरं का. मी पोहे नाही बनवलेली, कारण मी सकाळी स्वयंपाक बनवलेला आणि माझं डोकंच लय दुखायला लागलं होतं. त्यामुळे बघा मस्त पोहे बनवल्यात दीदीने आणि कलर पण एवढा छान आलाय ना, एकच नंबर कलर आलाय. दीदी आमची नाश्ता किंवा अशा भाज्या बिज्याला एकच नंबर करते, फक्त तिला चपात्या जमत नाहीयेत. पण पोहे म्हणा, भाज्या म्हणा मस्त करते. बिर्याणी तर त्या दिवशी एकच नंबर केली होती. तुम्हाला कशी वाटली मला सांगितलं नाही तुम्ही कमेंटमध्ये. या पोहे खायला. तुम्ही नाश्त्याला काय काय बनवताय सांगा बरं, कारण आम्ही पण बनवतो असं इडली, डोसा, कधी उत्तप्पा बनवते, कधी पोहे. पोहे जास्त बनवत नाही बरं का, कारण पित्ताचा त्रास असल्यामुळं नाही बनवत. कारण दीदीच्या पप्पांना पण पित्ताचा त्रास आहे आणि मला पण आहे, त्यामुळं जास्त नाही, कधीतरी बनवतो आम्ही पोहे. कारण इडली, डोसा असं घावणं वगैरे बनवतो आम्ही. तुम्ही काय बनवता नाश्त्याला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
गावणं काय राहते?
<laughs> याला गावणं म्हणजे पण कळत नाही बरं का. याला जर मी आता डब्याला भाजी जरी सकाळी कोणती दिली आणि आल्यावर जर ह्याला विचारलं ना तू कुठली भाजी खाल्लास, तरी त्याच्या लक्षात राहत नाही. मम्मी नंतर मग विचारतो मग मला, मम्मी मी आज कुठली भाजी खाल्ली असा विचारतो तो, त्याच्या लक्षातच राहत नाही. तो काय खातो ते पण लक्षात राहत नाही त्याच्या, सगळं त्याला सांगावं लागतं. गावाला गेल्या तर सगळे त्याला हसतात, कसं होईन रे चिक्कू तुझं म्हणतात त्याला.
त्याच्या कुठली काही जरी खाल्लं ना, सकाळी जरी नाश्ता केला ना त्या किंवा चहा टोस्ट जरी खाल्ला तरी मग नंतर लगेच कोणतरी विचारलं ना बाहेरचं, मग मम्मी मी आज नाश्ता काय केलो असा विचारतो तो, कारण त्याच्या लक्षातच राहत नाही. या पोहे खायला. आज काय फुल मोठा व्हिडिओ नाही आमचा, आम्ही शॉर्टच व्हिडिओ घेतोय आज. चला तर बाय, धन्यवाद. या पोहे खायला सगळ्यांनी. बाळा बस की, ओय बस बस पटकन बस, तू बस ना, तू बस दिसतो ना मग.
घेऊ फोटो?
जाय मग, घे जा मग आमचं. या सगळ्यांनी पोहे खायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगत जावा. आणि माझं असं ठरलं होतं की फुल व्हिडिओ काढू नवं, कारण फुल व्हिडिओला बरेच जण म्हणजे यूज येत नाही आहेत, त्यामुळे मी व्हिडिओ काढणारच नव्हते फुल. तरी पण म्हणलं चला, म्हणलं आता म्हणलोय तर म्हणलं चला प्रयत्न तर करून बघूया परत एकदा. तरी याच्या पुढे जर मला यूज फुल व्हिडिओमध्ये जर आले तर मी फुल व्हिडिओ काढणार आहे, नाहीतर मी शॉर्टमध्येच सगळे व्हिडिओ टाकणार आहे. त्याच्यामुळं चला तर मग या पोहे खायला सगळ्यांनीच.